मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून शिवसेना उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई करत संभाजीनगरवरून तब्बल 750 चारचाकी गाड्यांचा ताफा उद्धव ठाकरेंच्या शिवसेना या ठिकाणी मातोश्री इथे या नेत्याने केलाय शिवसेनेत जाहीर प्रवेश. संदीपान भुमरे यांना सर्वात मोठा हादरा, विधानसभेला डिपॉझिट होणार जप्त. मित्रांनो, बातमी तेवढीच तोलामोलाची. पैठण विधानसभा मतदारसंघाचे नेते आणि संदीपान भुमरे यांचे विरोधक दत्ताभाऊ गोर्डे यांचा आज शिवसेनेत मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश झाला. संभाजीनगर या जिल्ह्यातून ते आलेत. पैठण विधानसभा मतदारसंघावरती त्यांचं निर्विवाद वर्चस्व आहे. याच भागातून संदीपान भुमरेंना दारुण पराभूत करण्यासाठी ठाकरेंनी हा डाव खेळल्याचं सध्या बोललं जात आहे. कालच हा त्यांचा ताफा निघाला होता, मात्र पुण्यामध्ये येऊन हे आज उद्धव ठाकरेंच्या मातोश्री या ठिकाणी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तब्बल 750 चारचाकी गाड्या आणि हजारो कार्यकर्ते यांना घेऊन त्यांनी आपलं शक्तीप्रदर्शन केलं आहे. याचाच फायदा उद्धव ठाकरेंनी घेत सध्या संदीपान भुमरे यांचं डिपॉझिट जप्त करण्याचं ठरवलंय. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.